बीडच्या माजलगाव शहरात भर दिवसा भाजपच्या ग्रामपंचायत सदस्याचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. बाबासाहेब आगे असं मयत तरुणाचं नाव आहे. तर आरोपी नारायण फपाळ यानं स्वतः खून केल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. कालपर्यंत हा खून आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून झाला असल्याचं बोललं जात होतं, पण हा खून आर्थिक देवाणघेवाणीतून झाला नसून अनैतिक संबंधातून झाला असल्याचं FIR मधून समोर आलंय. बबन घाटूळ आपल्या फिर्यादीमध्ये म्हणतात की माझा मुलगा अनिकेत याने मी शेतात उसाला पाणी देत असताना फोन करून सांगितलं की मामा बाबासाहेब आगे यांना माजलगावात आरोपी नारायण फपाळ याने धारदार शस्त्राने हल्ला करत जीवे मारलं आहे. त्यानंतर फिर्यादी बबन घाटूळ हे माजलगावात घटनास्थळी गेले असता तिथे त्यांना भरपूर प्रमाणात रक्त सांडलेलं दिसलं. तसेच फिर्यादी बबन घाटूळ यांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांना चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आरोपी नारायण फपाळ हा बाबासाहेब आगे यांना धारदार शस्त्राने मारत असताना बोलत होता की माझ्या पत्नीसोबत 10 वर्षांपासून आहेस ना, आज तुला खल्लास करतो म्हणत आरोपीने वार करत बाबासाहेब आगेंना जागीच संपवलं, अशी फिर्याद बबन घाटूळ यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेत आरोपी खून केल्यानंतर पोलिसांना शरण आला असून पोलीस या प्रकरणात उर्वरित तपास करत आहेत. Bureau report, Mumbai Tak.